नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा येथे अवकालेले पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले तीस क्विंटल, कमीचा दर तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले दहा हजार एकतीस क्विंटल, कमीचा दर एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धाराशिव येथे अवकालेले एकशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले पंधरा हजार आठशे एकावन्न क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोले येथे अवकालेले आठशे चौदा क्विंटल, जास्तीत दर एक हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पारनेर येथे अवकालेले चौदा हजार सहाशे आठ क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकालेले तीन हजार दोनशे सात क्विंटल, कमीचा दर दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी येथे अवकालेले बेचाळीस क्विंटल, कमीचा दर सातशे रुपये क्विंटल, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल.